मला नाशिक आणि नाशिककरांबद्दल आज बोलायचं आहे. तपोवन वाचवा चळवळीबद्दल आहे, पर्यावरणाबद्दल आहे, पण खास करून नाशिककरांवर फोकस आहे. नाशिक ना हे गोल्डन ट्रायंगलमधलं महत्त्वाचं शहर आहे. म्हणजे ऑफकोर्स तिन्ही शहरं महत्त्वाचे आहेत, पण पुणे मुंबई हे मोठी शहरं झाली, पण ही बाहेरच्या लोकांच्या विळख्यातही आली. नाशिक त्यातले त्यात जे चांगल्या हवेचं the best climate city आहे ते वाचलं याच्यातनं. आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं की ह्या या शहरांमध्ये मोठे होणारे जॉब करणारे लोक त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी नाशिकमध्ये येऊन बंगले बांधतात, इथं राहतात. अधिकारीसुद्धा नाशिकमध्ये पोस्टिंग घेतात, इथं जास्तीत जास्त काळ राहण्याचा प्रयत्न करतात. माझी एक मैत्रीण आहे, ती सरकारी अधिकारी आहे. तिच्याकडे नाशिकची पण पोस्टिंग होती, तिला अजून एक पोस्टिंग आली, तर तिने चांगल्या पगाराची दुसरी पोस्टिंग सोडली आणि ती नाशिकमध्ये राहिली, कारण इथलं वातावरण, तिला तिचं मूल इथं वाढवायचं होतं, तिला तिचं आयुष्य इथं जगायचं होतं. असं नाशिक आहे. तर हे नाशिक असं राहण्यामागं मला जे वाटतं की हा जो नाशिक आहे ना, हे जरी शहर असलं तरी याचा आत्मा ग्रामीण आहे. आता मी असं का म्हणतोय, तर आपली भाषा जी असते ना ती आपल्या कल्चरवर डेव्हलप होते. नाशिककर जेव्हा पण जो मेन सिटी एरिया आहे, जो नाशिकचा मेन सिटी एरिया म्हणजे मेन रोड असेल, अशोक स्तंभ असेल, फुल बाजार असेल, इकडं जेव्हा जातो शालीमार वगैरे शॉपिंगला आमच्या महिलांना सगळ्यात जास्त तिकडंच जायला आवडतं. तर त्या काय म्हणतात की आम्ही गावात जातो, आम्ही गावात गेलो होतो. कोणीही नाशिकचं कोणतीही व्यक्ती असो, ते म्हणतात गावात जाऊन येतो किंवा गावात गेलो होतो. गावात गेलो होतो म्हणजे मेन सिटीमध्ये गेलो होतो. तर विचार करा, नाशिक आपल्या मेन सिटीला गाव म्हणतं, कारण हे आहे नाशिक हे शहर गावासारखं आहे. आम्ही एकमेकांना ओळखतो, आमच्यात भांडणं असतील ना, आमच्यात मतभेद असतील, आम्ही एकमेकांसोबतही भांडतो. पण जेव्हा बाहेरचा माणूस येऊन इथं आमच्यावर दादागिरी मुजोरी करायला लागतो ना, तेव्हा आम्ही एकत्र होऊन त्याच्याशी भांडतो आणि त्याला हाकलून लावतो. असा नाशिकचा इतिहास आहे. आता याचं उदाहरण काय माहिती का, की विष्णुदेव मिश्रा नावाचे एक अधिकारी होते. आता ते ना आमच्या शहरात आले म्हणजे आमचेच झाले, आमचे आयुक्त होते ते. आणि त्यांनी इथली गुन्हेगारी मोडीत काढली होती. तत्कालीन जे सरकार होतं 2009 ते 11 त्यांची पोस्टिंग होती. तत्कालीन सरकारने त्यांची जेव्हा बदली केली तेव्हा हा नाशिककर एकवटला आणि त्याने त्यांची बदली कॅन्सल करून आणली होती. लोकांच्या दबावातून, लोकसहभागातून, लोकांच्या दबावातून ती बदली कॅन्सल करायला भाग पाडलं होतं. त्याच्या बातम्या अजूनही आहेत. तसंच तुकाराम मुंडे नावाचे जे, म्हणजे मला तुकाराम मुंडेंची ओळख करून देण्याची गरज नाही की तुकाराम मुंडे कोण आहेत काय, पण त्यांची जेव्हा बदली करण्यात आली, ते इथं असताना प्रशासकीय कामं खूप सुरळीत झाले होते, रस्ते स्वच्छ झाले होते, आमचे बस स्टॉपचं काम मोठ्या प्रमाणात फास्ट ट्रॅक झालं होतं, आमचा जो इथला कचरा डेपो होता तो एकदम व्यवस्थित केला गेला. 11 महिन्यात त्यांनी कितीतरी कामं करून दाखवले. आणि अशा माणसाची जेव्हा राजकीय दबावातून परत बदली झाली तेव्हा सुद्धा नाशिककर त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरला होता. कुठल्याही राजकीय पक्षाच्या झेंड्याखाली यायची त्याला गरज नाही पडली, तो उत्स्फूर्तपणे रस्त्यावर येतो. आणि तपोवन वाचवा चळवळीतही असंच झालं.
कुठल्याही राजकीय पक्षाला यायची गरज नाही पडली, ही चळवळ उत्स्फूर्तपणे उभी राहिली. त्याच्यामुळं नाशिककर जे आहे ते आपला माणूस, मग तो आमच्या नाशिकचाच असला पाहिजे असं नाही, तो बाहेरून येऊन आमच्यासाठी काम करणार असेल तर तो आमचा माणूस. पण अशा वेळी आमच्यातल्याच काही दीड शहाण्यांना घेऊन, आमच्यातल्याच काही गद्दारांना घेऊन जेव्हा नाशिकच्याच वातावरणावर, नाशिकच्याच निसर्गावर काही बाहेरचे लोक घाला घालण्याचा प्रयत्न करतात ना, तेव्हासुद्धा आम्ही त्याच्या विरोधात उभे राहतो. आम्ही हे बऱ्याच वेळा दाखवून दिलेलं आहे. आम्ही हे ब्रह्मगिरी, अंजनेरी, ते वडाचं झाड वाचवायचं होतं त्यावेळी पांजरापोळ, अशा वेगवेगळ्या केसेसमध्ये दाखवून दिलं आहे. नाशिककर उत्स्फूर्तपणे पुढे येतात आणि आमच्या मतदानात सुद्धा इतकी ताकद आहे ना की आम्ही इथली सत्ता उलटवून उलटवून टाकलेली आहे बऱ्याच वेळा या पर्यावरणाच्या मुद्द्यावर. पण ह्या तपोवनाच्या चळवळीत तर एक मोठा इतिहास घडला आहे. इथल्या 100पेक्षा जास्त कॅन्डिडेट्सने शपथपत्र लिहून दिलेत. 2 राष्ट्रीय पक्षांनी आपल्या सगळ्या कॅन्डिडेट्सला, सगळ्या उमेदवारांना सांगितलं की शपथपत्र लिहून द्या की आम्ही तपोवन वाचवणार. इतकी मोठी ही चळवळ झाली. फक्त आणि फक्त नागरिकांनी ही चळवळ मोठी केली. सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते होते ना त्याच्यात, सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते होते, वेगवेगळ्या वयाचे कार्यकर्ते होते, काही तांत्रिक होते, काही कलेच्या क्षेत्रात आले होते. सगळे एकत्र आले आणि सगळ्यांनी मिळून दाखवून दिले की आम्हाला तपोवन किती महत्त्वाचं आहे. आणि म्हणून सगळ्या राजकीय पक्षांना त्याची दखल घ्यावी लागली. विरोधात असे ना असे किंवा सपोर्टमध्ये असे ना, त्या सगळ्यांना त्याची दखल घ्यावी लागली. अशी चळवळ नाशिककरांनी उभी करून दाखवली. आणि आमची गोदा, अजून एक वेगळं पण नाशिकचं, आम्ही गोदावरीला गोदावरी नाही म्हणत, गंगा म्हणतो. जसं आम्ही म्हणतो गावात जाऊन येतो, तसं आम्ही जेव्हा नदीवर जातो तेव्हा आम्ही म्हणतो की गंगेवर गेलो होतो, गंगेवर जाऊन येतो, गंगेवर जाऊया. सगळे यंग जेन झी सुद्धा गंगेवर भेटूया असं म्हणते. त्याच्यामुळं आमच्या संस्कृतीत हे आहे की आमची गोदावरी आमची गंगा आहे आणि आमचं जे मेन शहर आहे ते आमचं गाव आहे. आमचं गाव आम्हाला स्वच्छ, सुंदर आणि हरित हवं आहे. The best climate city, जेनझीला परत एकदा सांगतो, the best climate city जर आपल्याला नाशिक ठेवायची असेल तर जे तपोवनाला तोडायला निघाले त्यांना आपल्याला सांगावं लागेल मतदानातून की तुम्ही नाशिक विकायला जर काढणार असाल तर आम्ही तुम्हाला हाकलून लावू, हाकलून लावू. त्याच्यामुळं आता जे काही निवडणुका, आता 15 तारखेला मतदान आहे, त्यावेळी विचार करून मतदान करा. यंगस्टर्सला मी सांगेल, काय होतं, जे मोठे लोक असतात त्यांचं म्हणणं असतं की हा माझा मित्रच आहे, हा माझा अमुकच आहे, हा माझा तमुकच आहे, माझ्या जातीचाच आहे, मी त्यालाच मतदान करेल. जे नवमतदार आहे त्यांची ही जबाबदारी आहे की जे तुमच्या शहराला बिघडवू बघतायत त्यांना तुम्ही दाखवून दिलं पाहिजे तुमच्या मतदानातनं की तुम्ही आमच्या शहरात गुन्हेगारी, तुम्ही आमच्या शहरात जळगाव आणि नागपूरसारखं गरम वातावरण आणणार असाल, प्रदूषण आणणार असाल तर आम्ही त्याची तुम्हाला परवानगी देत नाही, हे मतदानातनं दाखवून द्या. आपलं नाशिक हे ग्रामीण आत्मा असलेलं शहर असल्यामुळं त्याला क्लायमेट चेंज समजतो. कारण नाशिकचे जे बरेच लोक आहेत ना, त्यांचे नातेवाईक, इमिजिएट नातेवाईक आजूबाजूच्याच गावांमध्ये, म्हणजे पार जळगाव, धुळे, नंदुरबारमधून पण काही लोक इथं आलेत, पण ते आपापल्या गावांशी टचमध्ये आहेत. इथल्या आमच्या निफाड, दिंडोरी, सिन्नर, पार कळवण, सटाणा, सुरगाणा, सगळ्या त्र्यंबक, इगतपुरी अशा सगळ्या जे गावांमधनं आलेले काही लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांचे नातेवाईक म्हणजे त्यांचे काका असतील, त्यांचे भाऊ असतील, त्यांचे वडील असतील, आजोबा असतील, हे त्या त्या गावांमध्ये आहेत आणि ही लोक कनेक्टेड आहेत आपापल्या गावांशी. त्याच्यामुळे हा क्लायमेट चेंज आमच्या शेतकरी बांधवांना कसा त्रास देतो हेही आमच्या नाशिककरांना जास्त चांगल्याने माहिती आहे. कारण आमच्याकडे असं होत नाही की बरेच दिवस बरेच महिने गावाकडे गेलाच नाही, असं होत नाही. त्याच्यामुळे ह्या नाशिककरांच्या नादी कोणीही लागू नये. कोणीही बाहेरचा माणूस इथं येऊन किंवा बाहेरचे अधिकारी इथं येऊन जर तुम्हाला वाटत असेल की आता आम्ही अधिकारी, आम्ही इथले राजे झालो, आम्ही पाहिजे ते करू, असं होत नाही. कोणाचीही सत्ता येऊ उद्या इथल्या नाशिक महानगरपालिकेत, जसं आम्ही झाडावर चढून आंदोलन केलं ना तपोवनाचा मुद्दा तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी, कुणाचंही इथं सत्ता येवो, आम्ही तुमच्या डोक्यावर बसून तपोवन तुमच्याकडनं वाचवूनच घेणार. जो निसर्गाच्या बाजूने असेल, जो आमच्या नद्यांच्या, आमच्या गोदावरीच्या, तिच्या उपनद्या म्हणजे कपिला, नंदिनी, वालदेवी या सगळ्या नद्यांच्या बाजूने असेल त्यांनाच निवडून द्या. जो तपोवनाच्या बाजूने असेल त्यालाच मतदान करा. धन्यवाद.